नांदेड जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून सततधार आणि मुसळधार झालेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे. ग्रामीण भागातले ओढे नाले दुथडी भरून वाहत आहेत, लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. नांदेड शहराला नांदेड शहरातील गोदावरी नदीला महापूर आलेला आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता नांदेड शहरातील मध्यभागी असलेला शां गोवर्धन घाट शांतिधाम हा परिसर आहे, ज्या परिसर पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. गोदावरी नदी शहरात शिरकाव झालेला आहे गोदावरी नदीचा. या ठिकाणी दररोज चाळीस ते पन्नास अंत्यसंस्कार केले जातात, परंतु गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून या परिसरात पूर्णपणे नीरव शांतता आहे. लोकांचं घर घरं वाहून गेलेली आहेत लोकांची. शांतिधाम शांतिधाम प्रतिष्ठानात काम करणाऱ्या व्यवस्थापकांची घरं वाहून गेलेली आहेत, त्यांचं जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. माझ्यासोबत गोवर्धन घाट समितीचे व्यवस्थापक नरसिंग गायकवाड आहेत. काय सांगाल, तुमचं काय नुकसान झालंय?
हा, मी नरसिंग गायकवाड, शांतिधाम सेवा प्रतिष्ठानचं व्यवस्थापक आहे. आम्ही इथं अंत्यविधीला आलेल्या लोकांचं व्यवस्था करून देण्याचं काम करतो. आणि हे सध्या पा सतत संततधार पाऊस आणि मुसळधार पावसामुळे जे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे विष्णुपुरी प्र प्रकल्पातून जे पंधरा ते सोळा गेट उघडल्यामुळे पूर्ण नांदेड शहरात पाणी साचलेलं आहे. आणि तसंच इथं जे शांतिधाम सेवा प्रतिष्ठान आहे, जिथं अंत्यविधी केले जाते, तिथंसुद्धा पूर्ण स्मशानभूमी पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यामुळे इथं अंत्यविधी करायला अडचणी निर्माण होत आहेत. आणि दुसरं, इथं जे आमचे अंत्यविधीसाठी जे आम्ही लाकूड आणि इतर साहित्याचं जे आम्ही स्टॉक करून ठेवतो ते सुद्धा पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि ह आणि इथं जे शांतिधाममध्ये स्मशानभूमीत जे काम करतात त्यांचे कर्मचाऱ्यांचे इथं घर होते, स्वतः माझे पण इथं घर होतं, राहण्यासाठी आमची व्यवस्था करून दिली होती प्रतिष्ठानने, तीसुद्धा पूर्ण घरच्या घर पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि काही जीवना जीवनावश्यक वस्तू होते, इतर काही सामान होते, ते पूर्णपणे वाहून गेलेले आहे.
मृत्यूनंतर माणसाला शेवटचा निरोप जिथं दिलं जातं ते अंत्यसंस्कार पूर्ण पाण्याखाली वाहून गेल्यामुळे व्यवस्थापक नरसिंग गायकवाड आणि त्यांच्या इतर अन्य सहकाऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. जवळ असलेल्या बौद्ध विहारामध्ये नरसिंग गायकवाड आणि त्यांचे अन्य सहकारी निवास करतायत.